व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. जमलेल्या माझ्या तमाम hindu मातांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, एवढं एकच वाक्य जेव्हा hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मंचावरून बोलायचे तेव्हा उपस्थितांमध्ये एक उत्साहपूर्ण वातावरण निर्माण व्हायचं. अंगामध्ये जोश यायचा, धमन्यांमधलं रक्त सळसळायला लागायचं. काय तो काळ होता. अहो, रक्ताचं पाणी करून hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी SHIVSENA नुसती वाढवलीच नाही तर ती जोपासली सुद्धा. बाळासाहेब ठाकरे हे नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांना जास्त महत्त्व देत होते आणि त्याचमुळे प्रत्येक कार्यकर्ता बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जीव ओवाळून टाकायचा. आजही त्यांच्याच निष्ठेपायी अनेक जण uddhav thackeray यांच्या उबाठा गटाला मतदान करतात, ते केवळ बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे बघून. uddhav thackeray देखील स्वतः म्हणतातच की माझ्या नावामागे जर बाळासाहेब हे नाव नसतं तर माझी किंमत शून्य आहे. तशी किंमत शून्यच आहे. आता दोन बंधू एकत्र आलेत म्हणजे शून्य अधिक शून्य बरोबर शून्य. आणि आता या दोन्ही बंधूंची मतदार याद्यांवरून रडारड चालू झालेली आहे. ठीक आहे, त्यावर एक वेगळा व्हिडिओ आपण करणार आहोत. मात्र आज आपण uddhav thackeray यांच्या ऱ्हासाचं नेमकं कारण काय आहे आणि का बाळासाहेब ठाकरे असं बोलले होते त्यांच्या शेवटच्या काळामध्ये की माझ्या उद्धवला सांभाळा, माझ्या आदित्यला सांभाळा, अशी विनंती का करावी वाटली बाळासाहेब ठाकरेंना, त्याचं उत्तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. एक छोटीशी क्लिप सुरुवातीला मी तुम्हाला दाखवणार आहोत, त्यानंतर परत एक छोटीशी क्लिप तुम्ही बघणार आहात आणि मग या दोन्ही क्लिपचं आपण विवरण करणार आहोत, विश्लेषण करणार आहोत. या क्लिप्स तुम्हाला दाखवण्या अगोदर हात जोडून पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे मित्रांनो. बस आता जेमतेम आपल्याकडे काहीच दिवस उरलेले आहेत, दिवाळी सुरू होतीये. अतिवृष्टीमुळे बेजार झालेल्या त्या बळीराजापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. जवळपास आता एकतीस जणांपर्यंत आपण शिधा पोहोचवू शकू इतका निधी आपल्याकडे आलेला आहे. मतलब मात्र आपलं टार्गेट हे कमीत कमी एकशे एक्कावन्न आहे. त्यामुळे हात जोडून विनंती आहे मित्रांनो, आम्ही आमच्या परीनं आम्हाला जे काही शक्य आहे ते सर्व करत आहोत. तुम्ही सुद्धा त्या बळीराजासाठी जो जगाला खाऊ घालतो, ज्याची लेकरं आज उपाशी आहे, त्यांची फक्त दिवाळी गोड करूया सध्या, आणि नंतर त्यांच्या शिक्षणासाठी सुद्धा आपण पावलं उचलूयात ना.
तेव्हा मित्रांनो, बंधूंनो, मातांनो, भगिनींनो, तुम्हाला जे काही शक्य आहे त्या बळीराजासाठी आणि त्याच्या लेकरांसाठी, त्यांची दिवाळी गोड करण्यासाठी दिल्या गेलेल्या जी पे फोनपे क्रमांकावर मन मोठं करून तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं निश्चित द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर त्यामध्ये मेन्शन करून आम्हाला व्हॉट्सअप करा, म्हणजे त्याची डिजिटल पावती तुम्हाला पोहोचवून त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आम्हाला व्यवस्थित ठेवता येईल आणि भविष्यामध्ये तुम्हाला संपर्क देखील करता येईल. लक्षात ठेवा, आतापर्यंत एकतीस जणांना व्यवस्थित शिधा पुरेल इतका निधी आपण केलेला आहे. सामानाची खरेदी सुद्धा सुरू झालेली आहे. आपली पोरं फील्डवर काम करत आहे. यादी आलेली आहे, अनेक जणांची यादी आलेली आहे, अनेक गावातून आपल्याला यादी आलेल्या आहे, अनेक सरपंचांशी बोलणं झालेलं आहे. आपण थोडेसे कमी पडत आहोत, आपला निधी थोडासा कमी पडतोय. हात जोडून विनंती आहे मित्रांनो, यंदा त्यांच्या पाठीशी उभं राहणं खरंच खूप गरजेचं आहे. भीषण परिस्थिती आहे, मोठं मन करून पुढे या. चला आता बघूया एक छोटीशी व्हिडिओ क्लिप ज्यामध्ये uddhav thackeray स्वतःच्याच गटाला नाव ठेवत आहेत. ज्या SHIVSENA ला hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी विशाल समुद्राचं रूप दिलं, त्याच विशाल समुद्राला uddhav thackeray काय म्हणतायत हे या व्हिडिओ क्लिपमधून बघून घ्या.
हे जे आउटगोईंग सुरू आहे मोठ्या प्रमाणात, त्याला उपाय काय?
काही वेळेला साचलेल्या डबक्याला थोडंसं एक आउटलेट द्यावं लागतं आणि नवीन झरा यावा लागतो.
बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या सोबतच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जोरावर निर्माण झालेल्या या SHIVSENA नावाच्या महासागराला uddhav thackeray डबकं म्हणतात. आत्ताच बघितलं का तुम्ही व्हिडिओ? स्वतःच्याच पक्षाला, स्वतःच्याच गटाला हे डबकं म्हणतात, डबकं. आणि काय तर डबक्यामध्ये पाणी साचतं, मग ते पाणी घाण होतं, मग ते जाऊ द्यावं लागतं आणि नवीन झरा येऊ द्यावा लागतो. आपण आपल्याच पक्षाला डबकं म्हणत आहोत हे सुद्धा यांच्या ध्यानात येत नाही. अहो डबकं कशाला म्हणतात? डबकं कशाला म्हणतात? रस्त्याच्या कडेला एखादा खड्डा पडलेला आहे, त्यात पावसाचं गटाराचं पाणी साचलेलं असतं, त्याला डबकं म्हणतात. डबक्यामध्ये कोणी आंघोळ करायला जात नाही, डबक्यामध्ये कोणी हातपाय सुद्धा धुत नाही आणि डबक्यातलं पाणी पण कोणी पित नाही. मग जर तुम्हीच म्हणत आहात की तुमचा गट हा एक डबकं आहे, तर ह्या डबक्यामध्ये उडी मारायला कोण येणार आहे? कदाचित अनेकांना या गोष्टीची प्रकर्षाने जाणीव झाली की अरे, उद्धव ठाकरे जर स्वतःच म्हणत आहे की उबाठा गट हे हा डबका आहे, तर ह्या डबक्यात कशाला थांबायचं? स्वच्छ तलावात जाऊया, स्वच्छ विहिरीत जाऊया, नदीत जाऊया, एखाद्या ओढ्यात जाऊ वाटल्यास तर तलावात जाऊ बाबा हो, समुद्रात जाऊया, डबक्यात कशाला? डबक्यामध्ये कोण असतं? बेडकं. आणि बेडकानं कितीही छाती फुगवली तरीही त्या बेडकाचा पैल होत नसतो. मराठीमध्ये म्हण आहे, ही वाक्प्रचार आहे ना. उद्धव ठाकरे बोलण्याच्या ओघामध्ये असं काहीतरी बोलून जातात की त्यांचं हसू होईल आणि त्यांना असं वाटायला लागतं की मी फार काहीतरी पल्लेदार बोललेलो आहे आणि आता पु ल देशपांडे यांच्यानंतर माझाच नंबर आहे, प्र के अत्रे यांच्यानंतर कोटी करण्यामध्ये, कोट्या करण्यामध्ये मीच, किंबहुना या दोघांपेक्षाही श्रेष्ठ वाङ्मय माझं आहे, साहित्य मला जास्त कळतं. काय कळतं? स्वतःच्याच गटाला डबकं म्हणणं हे कळतं. काय बोलावं अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, काय बोला? विचार करा तुम्ही. जिथे बाळासाहेब ठाकरे हे नेहमी म्हणायचे, SHIVSENA माझी नाही, SHIVSENA तुमची आहे. उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये, अहो कार्यकर्तेच कशाला, सर्वसामान्य लोकांमध्ये सुद्धा तेव्हा आदर आणि गर्व असायचा की यस, कोई तो है जो हमारे लिए खडा है. इथे गेल्यानंतर आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळणार आहे, हा विश्वास होता लोकांमध्ये. आजची परिस्थिती काय? डबक्याकडे कोण जाणार आहे? हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा तर याही पेक्षा मोठा आहे, याही पेक्षा मोठा भयंकर मुद्दा आहे. कोणता? आपल्या प्रत्येक भाषणामध्ये उद्धव ठाकरे कोणाचं उदाहरण देतात किंवा कोणाच्या अवतीभोवती त्यांचं भाषण फिरत असतं, कोणत्या विषयांच्या? एक तर माझा बाप चोरला, खोके मोके ओके गद्दार मिंदे, ठीक आहे. मग पुढे जाऊन काय? स्वाभिमानाचा चुडा, मर्द नामंद, खंजीर कोथळा, अफजल खानाची फौज, दिल्लीश्वर. आता प्रत्येक भाषणामध्ये हे शिवप्रभूंचं नाव घेतात. एकदा तर चक्क स्वतःची तुलना यांनी शिवप्रभूंची केली बरं का एका भाषणामध्ये. काय बोलले होते हे? ज्याप्रमाणे प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्याचप्रमाणे मी सुद्धा प्रतिकूल परिस्थितीमध्ये SHIVSENA चं राज्य आणणार आहे, उबाठाचं राज्य आणणार आहे. अरे कुठं शिवाजी महाराज, अरे कुठं तुम्ही? त्यांच्या नखाची तरी सर आहे, त्यांच्या पायाला जी धूळ झाडली गेली त्या झाडले गेलेल्या धुळीची तरी सर आहे का तुम्हाला? तुम्ही स्वतःची तुलना शिवप्रभूंची करायला लागलात. आता शिवप्रभूंच्या बाबतीमध्ये शिवकालीन तो जो काळ होता त्या बाबतीमध्ये, गडकिल्ल्यांच्या बाबतीमध्ये uddhav thackeray काय बोलतात ते सुद्धा ऐका. हे हेलिकॉप्टरमध्ये बसून वडिलांच्या जीवावर कॅमेरा घेऊन वरतून फोटो काढत होते. एन्जॉय चालू होता सगळ्या आयुष्यात. आणि तेव्हा ह्यांना अनेक प्रश्न पडले होते. ते त्यांनी एका मुलाखतीमध्ये, राऊतांनी एक मुलाखत घेतली होती, त्या मुलाखतीमध्ये भोंग्याला त्यांनी गडकिल्ल्यांबद्दल आणि शिवाजी महाराजांबद्दल इतिहास सांगण्यासाठी सुरुवात केली. काय बोलले बघून घ्या एकदा.
छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले, ऐतिहासिक बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये आले, याकडे तुम्ही कसं पाहता?
जे किल्ले आहेत असं चढून जायचं म्हटलं तर आज सुद्धा आपण जाऊ शकणार नाही. त्यावेळेला मावळे, छत्रपती शिवाजी महाराज, अगदी जिजामाता सुद्धा कशा काय वरती येत जात असतील.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आणि त्याच्यानंतर तिकडनं हे राज्य, आता तेव्हा मोबाईल नव्हते, आता सोशल मीडिया, व्हॉट्सअप ग्रुप वगैरे सगळं पटापट पटापट ते जातं सगळीकडे. तेव्हा ना मोबाईल, ना दिवे, ना फोन, ना काही, तरी त्या अशा दुर्गम भागातनं राज्य स्थापन करणं आणि ते चालवणं ही ही एक अनाकलनीय गोष्ट आहे जी आजपर्यंत आपल्याला कधी कळली नाही आणि आपल्याला कधी ती साधली पण जाणार नाही.
या
इस वक्त मेरा दिमाग वो हो गया है, खराब हो जाएगा. मैं माँ दूंगा मैं इनकी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
यांना प्रश्न पडलेला आहे की महाराज त्या गडकिल्ल्यांवर कसे चढून जात असतील? अहो महाराज तुमच्यासारखे मिकमेव तब्येतीचे नव्हते, धडधाकट होते, धष्टपुष्ट होते. महाराज खाली जेव्हा बसायचे तेव्हा उठून उभं राहण्यासाठी दोन माणसं लागत नव्हती त्यांना. तब्येत ठणठणीत होती महाराजांची. घोड्यावर टांग टाकल्यानंतर महाराज वाऱ्याच्या वेगाने जायचे. इतिहासच माहित नाहीये, वाचनच नाहीये. इकडून तिकडून संजय राऊत काहीतरी बडबड करतात, तेवढं ऐकायचं आणि तेच ठोकायचं, एवढंच यांचं काम आहे. दुसरा प्रश्न यांना पडला, मा जिजाऊ कशा जात असतील? अरे धडधाकट होती रे ती माणसं, सकस आहार घेत होते ते. तुमच्या पोरांसारखे नाईट लाईफ करत हिंडत नव्हते इकडं तिकडं, किंवा तुमच्यासारखे सुद्धा थोडीशी mumbai मध्ये गरमी वाढली गेली लगे लंडनला पळत नव्हते ते. ठणठणीत तब्येती होत्या त्यांच्या. आणि मा जिजाऊंसाठी कातड्याची चादर पांघरायची तयारी होती मावळ्यांची. मेणे होते, पालख्या होत्या. अहो, जेव्हा इंग्रज अधिकारी शिवराज्याभिषेकाच्या वेळी गडावर आले तेव्हा त्यांनी तिथे पाहिलं की मोठमोठाले हत्ती आहेत तिथे. पागल झाला तो इंग्रज अधिकारी. त्याने शेवटी विचारलं एका जणाला, सरदाराला, की एवढा मोठा हत्ती एवढा गड चढून कस काय आला म्हणे वर? म्हणे तू मूर्ख आहेस रे, एवढा मोठा हत्ती आणलाच नाही म्हणे. हा हत्ती जेव्हा पिल्लू होतं ना म्हणे छोटस, तेव्हाच त्याला गडावर आणलेलं आहे आणि त्याला गडावरच मोठा केलाय. बुद्धी लागते याला. बरं, पुढे जाऊन हे काय म्हणतात की तेव्हा व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं, काही नव्हतं, तरी सुद्धा यांनी कसं राज्य निर्माण केलं आणि कसं ते सगळं चालवलं ना, अनाकलनीय आहे सगळं. म्हणजे आपल्याला ते जमणारही नाही आणि झेपणार तुम्हाला नाहीच जमणार, ते शक्यच नाहीये. कारण व्हॉट्सअपवर आलेला मेसेज सुद्धा तुम्हाला व्यवस्थित धड वाचता येत नाही. अहो, फेसबुक लाईव्ह सुद्धा तुम्हाला व्यवस्थित जमत नाही. फेसबुक लाईव्ह करत असताना तुम्ही एकदा काय बोललेले आहात, अरे दोस्तो मेरी आवाज तुम तक पोहोच रही है लेकिन तुम्हारी आवाज मेरे तक पोहोच नहीं रही है. लॉजिक, बुद्धी नाहीच ना. आता अशी जर बुद्धिमत्ता असेल तर काय राज्य निर्माण करणार आहात तुम्ही? आता कळलं का तुम्हाला बाळासाहेब ठाकरे जाताना असं का बोलले होते की माझ्या उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा? यामुळे शंभर टक्के त्यांना खात्री होती की आपले चिरंजीव आपली सगळी आयुष्यभराची मेहनत मातीत घालणार आहेत आणि घातली. ज्या सोनिया गांधींना सडेतोड भाषेमध्ये बाळासाहेब ठाकरे बोलायचे त्यांच्या चरणावर यांनी बापाचे विचार आणि निष्ठा वाहून टाकली आणि आता त्याच मार्गावर भावाला सुद्धा घेऊन चालले, म्हणजेच राज ठाकरेंना. कमाल मजा आहे. हे वरती बाळासाहेब ठाकरे वरून जर बघून बघत असतील ना हे सगळं, काय वाटत असेल हो त्यांच्या जीवाला? याचसाठी केला होता का अट्टाहास, असा काहीसा विचार मनामध्ये त्यांच्या एकदा तरी नक्कीच येईल मित्रांनो. या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. आजच्या व्हिडिओमधून फक्त एवढंच दाखवून द्यायचं होतं की यांचं अधपतन कशामुळे झालेलं आहे, तर यामुळे झालेलं आहे.
तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. अशा अनेक गोष्टी आहेत, असंख्य गोष्टी आहेत यांच्या बाबतीतल्या, ज्या उकल करून आम्ही वेळोवेळी तुमच्यासमोर आणणारच आहोत. बीएमसीसाठी यांचा आता तडफडा चालू आहे. एकीकडे अतिवृष्टीमुळे आपला मराठवाड्यातला बळीराजा हवालदिल झालेला असताना हे तिकडे निवडणूक आयोगाकडे खेट्या मारत बसले, रडारड करत बसले. अरे स्वतः रडण्यापेक्षा दुसऱ्याच्या डोळ्यांमधले अश्रू पुसारे, थोडं पुण्य लागेल. नाहीच काही ना तर तिकडच्या महानगरपालिकेमध्ये किमान पाच दहा नगरसेवक तरी वाढतील तुमचे. पण ह्यांचं ते लक्षच नाही आहे यांचं त्याकडे. येणार आहे त्या विषयावर सुद्धा आम्ही का घेणार आहोत, हा विषय सुद्धा घेणार आहोत पुढच्या एका व्हिडिओमध्ये. हे यांची रडारड करतायत, यांना फक्त यांच्या तुंबड्या मारायच्या आहेत म्हणून तिकडे आयोगाकडे खेट्या मारणं चालू आहे. इकडं मराठवाड्याच्या ह्या भीषण परिस्थितीकडे यांचं लक्षच नाहीये. किंबहुना कानाडोळा करतायत मुद्दाम, कारण आले तर लोक मदत मागतील ना. आणि हे तर म्हणतात आमच्याकडे देण्यासारखं काहीच नाही. वर्षाला साडेसात हजार करोड रुपये खाता बीएमसीचे जातात कुठं ते? असो, हरकत नाही मित्रांनो, यांच्याकडून अपेक्षा करण्यात काही अर्थ नाहीये. एकतीस जणांपर्यंत आपण व्यवस्थित शिधा पोहोचवू शकू. एकतीस जणांची दिवाळी व्यवस्थित होईल इथपर्यंत आपण सध्या पोहोचलेलो आहोत. आपला आकडा हा एकशे एक्कावन्न आहे. विचार करा आपण किती कमी पडतोय, कारण रोज रोज अनेक गावांमधून फोन येत आहेत, वेगवेगळ्या कहाण्या कानांवर पडत आहेत, वेगवेगळ्या लोकांचं, वेगवेगळ्या मुलांचं, तरुणांचं, आत्महत्या केलेल्या बळीराजाच्या विधवा पत्नींचे फोन येतात आणि त्या जेव्हा दुःख सांगायला सुरुवात करतात तेव्हा भावना अनावर होतात. हात जोडून विनंती आहे मित्रांनो, दिवाळी तोंडावर आलेली आहे, आपल्याला फक्त त्यांची दिवाळी सध्या गोड करायची आहे. बाकी त्यांचे प्रश्न कसे सोडवायचे ते आपण बघूया. शासन दरबारी काही आपल्याला अर्ज करावी लागली तर आपण ते सुद्धा करणार आहोत. आपण कुठेच कमी पडायचं नाही. आता आम्ही तर ठरवलेलं आहे, आमच्या परीने आम्हाला जे शक्य आहे ते सगळं आम्ही करत आहोत. तुमची साथ हवी आहे, तुमचं योगदान हवंय, तुमचं सहकार्य हवंय, तुमचा पाठिंबा हवाय. त्यांच्यासाठी त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसून आपल्या एक एक रुपयामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक एक स्माईल जरी आली ना, बस ते समाधान असेल. तेव्हा दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावंसं वाटतंय, जो सहकार्य निधी, सन्मान निधी, समाधान निधी पाठवता येऊ शकतो, अवश्य पाठवा मित्रांनो. त्याचा स्क्रीनशॉट काढून तुमचं नाव, गाव, फोन नंबर आणि शहर त्यात मेन्शन करून आम्हाला व्हॉट्सअप करा. म्हणजे तुमच्या नावाची डिजिटल पावती तुम्हाला पोहोचवता येईल आणि त्याचा ट्रॅक रेकॉर्ड व्यवस्थित आपल्याला मेंटेन ठेवून भविष्यामध्ये तुमच्याशी थेट संपर्क करता येईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.